वर्धा जिल्ह्यातील हल्ली कोरोना रुग्णांची संख्या कमी झाली, मात्र नवीन रोग म्युकरमायकोसिसचे रुग्णसंख्येत साठ वरून एक्क्याऐंशी वर पोहोचली असल्याने आरोग्य यंत्रणेच्या दृष्टीने चिंतेचा विषय आहे. त्यात एक रुग्ण दगावला असून एकोणवीस रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. सध्या एकसष्ट रुग्णांवर उपचार सुरू आहे, ज्यापैकी तीन रुग्ण असे आहे की ज्यांची मागील हिस्ट्री कोरोना संक्रमणाची नसून त्यांना हे आजार झाल्याने हा संशोधनाचा विषय ठरला आहे. या रुग्णांपैकी छप्पन रुग्णांना ऑक्सिजनची गरज भासली असून पंचवीस रुग्णांना ऑक्सिजन लागला नाही. आढळून आलेल्या रुग्णांपैकी बासष्ट पुरुष तर एकोणवीस महिलांचा समावेश आहे. बुरशीजन्य संसर्ग असलेल्या या रोगामुळे सर्वात जास्त धोका मधुमेह, वयोवृद्ध व विविध आजारामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी असलेल्या व्यक्तीला असून आरोग्य यंत्रणेसाठी मोठे आवाहन आहे. नाकाच्या माध्यमाने शरीरात प्रवेश करणारा हा आजार नाक व डोळ्यात इजा पोहोचवितो, त्यामुळे रुग्ण दगावला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रोगाचे आजार आढळल्यास तातडीने उपचारासाठी वैद्यकीय सल्ल्याने उपचार करावे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.